हाय, हॅलो, नमस्कार. मी संतोष दळवी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो अत्यंत अचूक आणि वायुवेगाने खबर पोहोचवणाऱ्या आपल्या आतली खबरमध्ये. काय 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 म्हणाला? हे काय नवीन सुरू केलंय? <laughs> अहो, तुम्हाला तर माहितीच आहे मला नवीन नवीन व्यवसाय सुरू करण्याची किती खाज आहे. I mean to से आवड आहे. बाबांच्या आणि जयंतच्या बिझनेससाठी मी किती चांगल्या आयडिया दिल्या होत्या, प्रॉफिटेबल बिझनेस कसा होईल हे सांगितलं होतं, पण त्यांना त्यांना ते नको होतं, त्यांनी ते नाकारलं. <laughs> मग मी ठरवलं की आपण स्वतःचा बिझनेस करायचा आणि त्यांना दाखवून द्यायचं की संतोष दळवी सुद्धा बिझनेस करू शकतो. मग काय, मग मी आलो माझ्या खऱ्या कुटुंबाकडे, झी मराठीकडे, आणि माझा नवीन व्यवसाय सुरू केला बातम्या द्यायच्या. I mean to से आतल्या बातम्या. अहो, बातम्या ऐकायला कोणाला नाही आवडत हा? आणि जर का या बातम्या आपल्या आवडत्या मालिकेच्या बाबतीत असतील तर मग काय, सोने पे सुहागाच. म्हणूनच नुसत्या बातम्या नाही, आतल्या बातम्या तुम्हाला सांगण्यासाठी मी घेऊन आलोय माझा नवीन शो आतली खबर. तर आजची आपली पहिली आतली खबर आहे, तुळजा देणार आहे गुड न्यूज. अरे महामूर्ख, अतिउत्साही माणसा, बंद करते तुझ्या या अतिउत्साहीपणाचे 50 रुपये कट हा. तर मूळ बातमी अशी आहे, डॉक्टर तुळजाने सुरू केलंय आपल्या गावात नवीन क्लिनिक आणि देणार आहे आपल्या गावातल्या लोकांना सेवा. <laughs> ही आहे गुड न्यूज. कळलं? कुठलाही म्युझिक कुठेही लावतो. धन्यवाद. असो, तर तेजूकडे ही आहे गुड न्यूज. बंद कर. तुझ्या या अतिशहाणेपणाचे 50 रुपये कट आणि 25 रुपये आता तू मला देणार, कळलं ना? अरे जिथे अँब्युलन्सचं म्युझिक लावायचं तिथे बाळाचं लावतोय, बाळाचं म्युझिक लावायचं तिथे अँब्युलन्सचं लावतोय. बंद कर, लक्ष दे, काही वाजवतोय. <clears throat> तर तेजूकडे ही गुड न्यूज असल्यामुळे तीही आनंदात आहे. आणि डॉक्टर तुळजा आता डॉक्टर आणि वहिनी या दोन जबाबदाऱ्या कशा पेलवणार आहे हे बघायला मिळणार आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या मालिकेत, म्हणजेच लाखात एक आमचा दादामध्ये. त्यामुळे या मालिकेने तुमचं मनोरंजनही होणार आहे आणि आरोग्यही छान राहणार आहे. अरे माफ करा. आणि आता या पुढची आतली खबर आहे, सावली करणार आहे सावली सारखा पाठलाग. <laughs> तुम्ही म्हणाल सावली तर सावली सारखाच पाठलाग करणार ना, कारण आपली सावली आपल्या सोबतच असते. इथेच तर खरा ट्विस्ट आहे.
आणि या आठवड्यातली सगळ्यात मोठी घडामोड हीच आहे की सावली होणार आहे डिटेक्टिव्ह आणि करणार आहे राजकुमारचा पाठलाग, कारण तिला शोधायचंय सत्य आणि आपल्याला पाहायचंय ती हे सत्य शोधू शकेल की नाही, त्या राजकुमारचं गुपित आपल्या समोर आणू शकेल का. त्यासाठी पाहत राहा सावळ्याची जणू सावली, फक्त आपल्या झी मराठी. आणि आता पुढची आतली खबर आहे राजकीय. सिद्धू भाऊ आगे बढ़ो, भावना मॅडम तुम्हारे साथ है. हिंदीमध्ये आजोबांना म्हणतात दद्दू आणि निवडून येणार फक्त आपला आवडता सिद्धू, सिद्धू, सिद्धू. मी काय सिद्धूचा कार्यकर्ता म्हणून या घोषणा देत नाहीये. आणि मुळात सिद्धू तरी या घोषणा देऊ शकणार आहे का? हा, <laughs> कारण आता त्याचीच त्याच्या पक्षातून हाकलपट्टी होणार आहे. आणि खरंच सिद्धूची जर का पक्षातून हाकलपट्टी झाली तर कार्यकर्ते तरी सिद्धू बरोबर राहतील का? हा, कारण आतापर्यंत पैशाने जनसेवा करणाऱ्या सिद्धूला खऱ्या अर्थाने लोकसेवा म्हणजे काय ते कळेल का? आता भावना हे सिद्धूला सांगू शकेल का? सिद्धूला भावनाच्या भावना कळू शकतील का? आणि मुळात सिद्धूला लोकभावना कळू शकतील का? हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे लक्ष्मी निवास या मालिकेतून या आठवड्यात. आणि अशाच मसालेदार धमाकेदार आतल्या खबरी घेऊन आम्ही तुमच्या समोर येणार आहोत पुढच्या आठवड्यात. त्यामुळे पाहायला विसरू नका आणि पाहत रहा आतली खबर. दे 25 रुपये दे.